बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बद्दल, भटक्या कुत्र्याच्या बाबतीत हा सगळा त्रास मी सुद्धा सकाळी आता मॉर्निंग वॉकला जातोय, मलाही कळतो भटके कुत्रे काय आहेत. त्यामुळे त्याचा काय बंदोबस्त करायचा सीओच्या बरोबर मी चर्चा करेन, प्रशासनाशी चर्चा करेन आणि काय चांगले निर्णय करता येतील जे तुमच्या मनात आहे की लोकांना न्याय मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय ना, सत्ता परिवर्तन झालंय, बदल झालाय, आता लोकांना न्याय मिळाला पाहिजे, तो न्याय देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी करीन. आणि तुमच्या काय सूचना असतील पत्रकारांच्या तर घेऊच, जनतेच्या मध्ये दरबार भरून जनतेच्या पण सूचना घेऊ आणि तशा प्रकारचा सुद्धा विकास करण्याचा प्रयत्न राहील. मी जेव्हा नगराध्यक्ष होतो मला आठवतं, नगराध्यक्ष आपल्या दारी ही मोहीम मी राबवली होती आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी मी माहिती संकलन केलं होतं, काय विकास करायला पाहिजे, काय अडचणी. पण दुर्दैवानं त्याच्यानंतर माझी सत्ता आली नाही. पण आता सत्ता आलेली आहे, आता मी उलटा करेन. आता सत्ता आल्यामुळे पहिला नगराध्यक्ष आपल्या दारी लवकर, आताच मी महिन्यापूर्वी सगळ्यांकडे फिरून आलोय, थोड्याशा कालावधीनंतर परत एक असा मोहीम घेईन, सगळ्या नगरसेवकांना, निवडून आलेल्या माझ्या उमेदवार उभे राहिलेल्या माझ्या सहकाऱ्यांना, निरीक्षकांना, माझ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना बरोबर घेईन आणि त्या त्या भागामध्ये नगराध्यक्ष आपल्या दारी करून त्यांच्या ज्या लोकांच्या काय संकल्पना आहेत, काय त्यांचे प्रश्न आहेत, कारण सत्ता एका एकतर्फी आतापर्यंत काही लोकांच्या हातात होती, त्यामुळे काही लोकांची मुस्कटदाबी झालेली आहे, काही लोकांना इथं न्याय मिळालेला नाही. त्या लोकांना मी आवाहन केलेलं आहे, आता तुम्ही या, काय तुमचे प्रश्न आहेत, पण त्याला मेरिट हवं, योग्य असलेल्या प्रश्नाला न्याय दिला जाईल, तिथं कुठेही डावं उजवं केलं जाणार नाही, समान न्याय हा प्रत्येकाला त्या ठिकाणी दिला जाईल.
भाई, भाजपचे नऊ नगरसेवक निवडून आले आहेत, उपनगराध्यक्ष पदावर त्यांचा दावा आहे, त्यांनी देखील विकास कामं करणार असं सांगितलंय.
एक लक्षात घ्या, मी अजूनही कायद्याची माहिती घेतो. माझे आठ नगरसेवक निवडून आले, विरोधी नगरसेवकांचं सुद्धा सहकार्य लागेल, शेवटी आपल्याला सत्ता चालवायची आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे, जी माझ्याकडे माहिती आहे, नगराध्यक्षाला दोन मताचा अधिकार आहे आणि दोन मताचा अधिकार असल्यामुळे या नगरपालिकेमध्ये दहाचं बहुमत माझ्या झालेलं आहे. पण तरी सुद्धा तरी सुद्धा मी बहुमताच्या जोरावर मस्ती करणार नाही. मला विरोधी नगरसेवकांचं पण सहकार्य हवं, मी त्यांच्याशी चांगल्या कामामध्ये, विकास कामामध्ये चर्चा करेन, त्यांचा सुद्धा पाठिंबा चांगल्या कामासाठी मी या नगरपालिकेमध्ये घेईन.
भाई, या निवडणुकीमध्ये स- सगळ्यात महत्त्वाची भूमिका ठरलेली निलेश राणे आणि आमदार, माजी आमदार राजन तेली साहेब तुमच्या सोबत आहेत, तर काय त्यांच्या एकूणच भूमिकेबद्दल किंवा तुम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल तुमची भूमिका?
नाही नाही खरं तर मी राजन तेली असतील, सुशांत नाईक असतील, हे म्हणजे पहिली सुरुवात या शहर विकास आघाडीला निर्माण करण्यासाठी त्यांनी केली आणि खरोखर त्यांचं कौतुक आहे. म्हणजे हा एक जो ज्याला जो जनतेमध्ये जे मत होतं की सत्ता परिवर्तन झालं पाहिजे आणि जर कोणीतरी ही लढाई हातामध्ये घेतली तर आम्ही लोक ही जनता त्यांच्या मागे राहू, हा जनतेचा एक एक अंडर करंट एक म्हणजे जाणवत होतं लोकांना, लोकांना हे सत्ताधारी नको होते. अशा वेळी कोणतरी लढलं पाहिजे. आणि जर सगळे आम्ही एकत्र झालो शहर विकास आघाडी म्हणून आणि विरोधी पक्षांच्या मतांची विभागणी झाली नाही आणि एकत्र होऊन लढलो, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, शिंदे सेना शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, आरपीआय असेल, मनसे असेल, जे जे सगळे पक्ष आहेत या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये असणारे, ते सगळ्या पक्षांना आम्ही एकत्र केलं आणि एकत्र करून आम्ही ही लढाई एक परिवर्तनाला लोकांना साथ घातली आणि एक सक्षम पर्याय जनतेच्या समोर, जनतेला पर्याय हवा ना. जर समजा कोणतरी या म्हणजे जी सत्ताधारी होती, जी भ्रष्ट टोळी होती, यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी कोणतरी सक्षम पर्याय हवा. हा सक्षम पर्याय संदेश पारकर आणि सतरा नगरसेवक हे आम्ही उभे केले. त्यावेळी जनतेचा विश्वास निर्माण आणि अवघ्या बारा दिवसा दिवसामध्ये हा कणकवली शहरातल्या जनतेने, मतदारांनी चमत्कार केलेला आहे. हे कणकवलीकरांचं कौतुक आहे, कारण हा चमत्कार फक्त कणकवलीकर करू शकतात. मी सातत्यानं सांगितलं होतं, या शहरामध्ये लोकशाही निर्माण झाली पाहिजे, या शहराचा स्वाभिमान हा जिवंत राहिला पाहिजे आणि हे शहर प्रत्येकाला आपलंसं वाटलं पाहिजे. भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा जो नारा होता या भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध, याबाबत लोकांनी हा कौल दिलेला आहे. आणि म्हणून मी सुद्धा, माझी पण जबाबदारी आहे, मी सुद्धा तितकीच जबाबदारी प्रामाणिकपणे पेलली पाहिजे आणि लोकांची जी विकासाची अपेक्षा आहे ही त्या ठिकाणी मी पूर्ण केली.
भाई, निवडणुकीला सामोरं जाताना तुम्ही असं म्हणाला होता की मी जिल्हा प्रमुख पद काही काळासाठी बाजूला ठेवलं आहे. सध्या ते पद अजून बाजूलाच आहे की कसं काय?
एक लक्षात घ्या, शहर विकास आघाडीचा आता नगराध्यक्ष मी बसलेलो आहे. प्रत्येक जण प्रत्येक आता राजन तेली शिंदे सेनेमध्ये आहे, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, सुशांत नाईक युवा सेनेचे आहे, सगळ्या सगळ्या पक्षाचे आहेत. आज या शहरामध्ये आम्ही शहर विकास आघाडी म्हणून बसलेलो आहोत. याबाबतचा निर्णय जसा शहर विकास आघाडी म्हणून लढण्याचा निर्णय घेतला तोच निर्णय सगळ्यांच्या चर्चेतनं आम्ही करू. थांबा ना, थोडी तरी उत्सुकता ठेवा. कणकवलीच्या निकालाची उत्सुकता जशी तुम्हाला महाराष्ट्राला, या जिल्ह्याला होती, या शहराला, तशी काहीतरी उत्सुकता तुम्हाला राहू दे. सगळं आज कसं सांगू, सांगतो ना सगळं. फक्त माझा माझा विजन या कणकवली शहराच्या विकासाचा आहे. शहराला विकासाचा निधी कसा येईल, या शहराच्या विकासाचे प्रश्न कसे सुटतील आणि सर्वसामान्य माणसाला, या शहरवासियांना, मतदारांना आणि जनतेला न्याय कसा मिळेल, हा माझा प्रयत्न राहील.
निलेश राणे यांनी काल प्रतिक्रिया देताना निलेश राणे असं बोलले आहेत की एका डोळ्यात आनंद आहे तर दुसऱ्या डोळ्यात अश्रू आहेत. भाजपच्या विजयाबद्दल डोळ्यात अश्रू आल्याचं पण त्यांनी कणकवलीच्या विजयाचं पराभवाचं भाजपच्या हे केलं विश्लेषण.
नाही नाही कसं आहे, राज्यामध्ये महायुती म्हणून ते काम करतायत, त्यांच्या भावना ह्या योग्य आहेत, असू शकतात, त्याच्याबद्दल माझं काय मत नाही. पण त्यांनी ज्यावेळी कणकवली शहराची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांनी झोकून प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. मी पहिलं सांगितलं की निलेश राणे यांनी, आमदारांनी या शहरातलं जर त्यांच्या एंट्रीने काय झालं असेल तर पहिलं कणकवली शहर भयमुक्त झालं.
लोकशाही निर्माण झाली. आणि दुसरी त्यांनी जबाबदारी मी त्यांना सांगितली होती की निलेश राणे साहेब आपण पालकत्व घ्या, आपण एका सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, पालकत्व घ्या, शहराचा जो विकास आहे त्याचा निधी आणून, तोही शब्द त्यांनी जाहीरपणे दिला. आणि एवढंच सांगितलं की संदेश पारकरची विजयी मिरवणूक किंवा गुलाल हा जो संदेश पारकरचा आहे तो मी त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना निवडून आणणार आहे, हा सुद्धा निर्धार त्यांनी केला. मेहनत घेतली. पालकमंत्री रत्नागिरीचे उदय सामंत यांनी सुद्धा फार मोठी मदत या सगळ्या आमच्या या सगळ्या शहर विकास आघाडी केलेली आहे. अनेक वैभव नाईक आहेत, आमदार उपरकर आहेत, सतीश सावंत आहेत, संजय आगरे आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत, राजेंद्री साहेबच आहेत ना. मी पहिलंच त्यांना सांगण्याचा प्रश्न असा आहे की सगळ्यांनी मिळून एक मिशन म्हणून एक काम केलेलं आहे. एकच मिशन होतं, एकच ध्येय होतं, एकच उद्दिष्ट होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही भ्रष्ट टोळी या नगरपालिकेमधनं सत्तेवरनं खाली खेचायची आणि सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये ही सत्ता द्यायची, आणि ते स्वप्न या शहर विकास आघाडीने आणि कणकवलीच्या जनतेनं पूर्ण केलेलं आहे.
संदेशजी, असं झालेलं होतं की सुरुवातीला प्रचाराच्या दरम्यान पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, भाजपच्या विचाराचा नगराध्यक्ष द्या, त्यालाच आम्ही निधी देणार असं म्हटलं होतं. मात्र काल अभिनंदन करताना आपलं त्यांनी असं म्हटलंय की कणकवलीच्या जनतेसाठी आणि पारकरांना शुभेच्छा देताना आम्ही निधी जो आहे तो भरघोस निधी कणकवलीच्या नगरपंचायतीसाठी देणार.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आम्ही कसं आहे की या शहराच्या विकासाला जो जो मदत करेल त्याला त्या ठिकाणी आमची म्हणजे स्वागत आहे, चांगली गोष्ट आहे. आणि हेच तर आम्हाला हवं आहे. आमचं आमचं तेच म्हणणं आहे की कणकवली शहर हे चुकीच्या लोकांच्या हातामध्ये असल्यामुळे या शहराचा विकास होऊ शकला नाही. जो झाला तो भ्रष्टाचार झाला. आता भ्रष्टाचार बंद, भय बंद आणि विकास सुरू, शाश्वत विकासाची सुरुवात आम्ही या नारळ या चिन्हानं त्या ठिकाणी करणार आहे. नारळ हे चिन्ह जे आहे श्रीफळ, श्रीफळानं शुभारंभ करून शाश्वत विकासाची सुरुवात या कणकवली नगरपालिकेच्या माध्यमातून करणार.
निलेश राणे आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत का?
नाही येतात, त्यांचे फोन होते, निलेश राणेंनी फोन केले, साहेबांनी फोन केले मला, सगळ्या नेत्यांनी फोन केले, उदय सामंत साहेबांनी फोन केले. फक्त काय झालं, तीन दिवस मी फोन बंद ठेवलेत, मी कोणाचे फोनच घेऊ शकत नाही, एवढ्या मोठ्या संख्येनं फोन येत आहेत, त्यामुळे कसं बोलूच शकत नाही कोणाबरोबर. पण मी ज्या ज्या लोकांना, जे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी मी संपर्क साधला, बोललेलो आहे, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि जी काय मदत नगरपालिकेसाठी लागेल ती देण्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे.
संदेश पारकरनी गेल्या जवळपास सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये संघर्ष बघितला. कणकवली नगरपंचायतवर सत्ता मिळवण्यासाठी किंवा कणकवली नगरपंचायतवर तुमचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र काल जो तुम्हाला दैदिप्यमान विजय मिळालाय, तर पारकर कुटुंबियांची तुमच्या घर कुटुंबीय म्हणून तुमची काय त्यांची घरच्यांची प्रतिक्रिया होती पहिली?
नाही, खरं तर गेली अनेक वर्ष कणकवलीच्या या विकासासाठी किंवा कणकवलीसाठी मी फार मोठी मेहनत केली. मला माझा जो कर्मभूमी आहे किंवा मला जो राजकीय चेहरा किंवा संदेश पारकर हा महाराष्ट्रामध्ये नेता म्हणून पोचला, याला सगळं घडवण्याचं काम माझ्या या कणकवली तालुक्यानं, शहरानं आणि sindhudurg जिल्ह्यानं केलेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा संदेश पारकर एक सर्वसामान्यातल्या कुटुंबातला एक कार्यकर्ता आज राज्यस्तरावर नेतृत्व करतोय, याचं कारणच ही कणकवली आहे. आणि म्हणून कणकवली ही माझी कर्मभूमी आहे. मी कणकवलीकरांचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आणि त्याचबरोबर कुटुंबाचं सुद्धा, कुटुंबानं फार मोठं या सगळ्या जडणघडणीमध्ये अनेक प्रसंगाचे, चढ उताराचे, यशा अपयशाचे साक्षीदार आहे. त्यांनी सगळं अनुभवलेलं आहे. माझ्या सगळ्या कुटुंबातल्या माझ्या सदस्यांनी, माझे आई वडील पण मागच्याच सहा महिन्या आठ महिन्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. त्यांचे पण फार मोठे आशीर्वाद या निवडणुकीमध्ये मला लाभले. आणि म्हणून ही पुण्य म्हणजे स्व स्वयंभू रवळनाथाचे आशीर्वाद, भालचंद्र महाराजांची सम समाधी, त्यांची त्यांची पुण्यभूमी आणि जनतेचा आशीर्वाद, आणि म्हणून लोकांच्या प्रेमावर, लोकांच्या विश्वासावर आणि जनतेच्या आशीर्वादावर मी या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि माझी जबाबदारी आहे या कणकवली शहराच्या विकासाला न्याय देणे.
एक एक सेकंद फक्त, एकच सेकंद. मगाशी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.